सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. बऱ्याचशाच ताई विचारतात बऱ्याचशाच ताई विचारतात की धनलक्ष्मी कुंचनसाठी काय काय साहित्य घ्यावं धनलक्ष्मी सेवेसाठी.
हे पण देवा.
तर बघा, हा धनलक्ष्मी कुंचन आहे आपल्याकडं प्युअर पितळेचा ब्रासचा सिद्ध केलेला आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक पोवळा किंवा दोन घ्या, तुमची इच्छा, किती क्वांटिटी घ्या. त्यासोबत एक मोती, दोन घेतले पाच घेतले तरी चालतील. आता हे एका ताईची किती गुंज आहेत ह्या ताई?
दहा.
दहा गुंज घेतल्यात ताईंनी. त्यासोबत हे सिल्वर हळकुंड आहे चांदीचं. त्यासोबत ताईंनी अकरा चांदीच्या अक्षता घेतलेल्या आहेत. एक लवंग घेतलेली आहे. एक ताईंनी गणपती बाप्पासाठी जास्वंदाचं फूल घेतले आणि धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी कमळाचं पारिजातकचं फूल घ्यायचं आहे.
हा घेऊ का मी?
त्यासोबत उधळायचं एक फूल, म्हणजे तुम्हाला शक्य असेल ते तुम्ही एक जरी फूल घेतलं तरी चालतं.
होईल ना ह्यात?
हे श्रीफळ आहे, चांदीचा नारळ आहे.
झालं तरी
त्यासोबत हे पंचरत्न. त्याचबरोबर तुम्ही दोन कवड्या घेऊ शकता, दोन गोमती चक्र घेऊ शकता.
ह्यात बसल.
तर हे ताईंनी धनलक्ष्मी कुंचन सेवेचं साहित्य घेतले. ऑर्डर कोणाची ही?
नाव सांग.
पूजा पवार, सिटी मुंबई, नवी मुंबई.
मुंबई, नवी मुंबई, ऐरोली.
आणि हा जुबो कॉईन आहे जो आपला बिझनेस सक्सेसफुल करतो. बिझनेसमध्ये आपल्याला यश येतं आणि आपला बिझनेस कधीही बंद पडत नाही झुबो कॉईनमुळं.
शुभम, ते तुपाचा दिवा द्यायची.
त्यासोबत ताईंनी त्यांच्या व्यवसायासाठी पॅराईट घेतलाय, मनी मॅग्नेट. हा आपला व्यवसाय खूप चांगला चालण्यासाठी मदत होते. लक्ष्मी आपल्या व्यवसायामध्ये आकर्षित होते. तर ह्याला पॅराईट मनी मॅग्नेट म्हणतात. तर हा मोठ्या साईजचा आहे, ताईंनी दोन घेतलेले आहेत. त्यासोबत ताईंनी ह्या मिक्स बांगड्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर एक चंदन पावडर देवी देवतांना स्वच्छ करण्यासाठी ताईंनी आपल्याकडून घेतलेली आहे डब्बा तुपाचा.
आहे का? मला नाही नाही बसलेला ठेवलं.
आणि एक तूप डबा ताईंचा एक तास चालणारा, बरोबर एक तास दहा मिनिटं चालणारा तुपाचा डब्बा सुद्धा ताईंनी आपल्याकडून महालक्ष्मी प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा डब्बा ऑर्डर केलेला आहे. तर तुम्हाला समजलं की धनलक्ष्मी कुंचनसाठी काय काय लागतं. धनलक्ष्मी कुंचन, पंचरत्न, पोळा, गुंज, चांदीचं श्रीफळ, चांदीचं हळकुंड, अक्षदा. तुम्ही अक्षदा पाच घ्या, दोन घ्या, अकरा घ्या. एक लवंग घेतलेली आहे ताईंनी. त्याचबरोबर बघा कमळाचं एक फूल आहे आणि पारिजातक भगवान विष्णू. त्यासोबत ताईंनी उधळायचं पण एक फूल घेतले आणि हे जास्वंद गणपती बाप्पासाठी कवड्या, गोमती चक्र आणि ह्या बांगड्या. एवढं सगळं धनलक्ष्मी कुंचन सेवेचं पूजा साहित्य आहे. तुमची परिस्थिती जशी असेल तसं तुम्ही परचेस करू शकता. असं काही नाही की तुम्ही सर्व गोष्टी घेतल्याच पाहिजे. पण कसं आहे, माता लक्ष्मीला चांदी फार प्रिय आहे, त्यामुळे धनलक्ष्मी कुंचन सेवा करताना चांदीची रत्न ठेवून सेवा केली तर सेवा आपली लवकर फळ देते. आणि माता लक्ष्मीला चांदी फार प्रिय आहे, तुम्हा सर्वांना तर माहितीच आहे. तर असं हे धनलक्ष्मी कुंचन सेवेचं पूजा साहित्य आहे. ज्यांना हवं तरी लवकरात लवकर ऑर्डर करा. खाली खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर मी दिलेला आहे. कृपया करून व्हॉट्सअप मेसेजेस करा, कॉल करू नका. कॉल कोणाचे रिसीव्ह केले जात नाही. आणि तुमची लिस्ट बनवून पाठवा आणि लिस्टसोबत ॲड्रेस पाठवा. शिपिंग चार्ज सांगता येतात आणि तुमची ऑर्डर लवकर बुक होते. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.